घटना आहे कोल्हापूर जिल्ह्यामधील. हो, त्याच कोल्हापूर जिल्ह्यात एका साध्या पाचवीमध्ये शिकणाऱ्या मुलीनं असं काही केलं की तिच्या शेतकरी बापाच्या झोपडीमध्ये थेट दोन कोटींचा आनंद धडधडत पोहोचला. गावभर चर्चा, राज्यभर कौतुक आणि प्रत्येकजण फक्त एकाच प्रश्नामध्ये अडकलेला, अखेर त्या छोट्या मुलीनं असं काय केलं? चला तर मग मित्रांनो, ही गोष्ट ऐकताना तुमच्या देखील अंगावरती काटा येईल. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला हे कळणारच नाही की त्या लहान मुलीनं नेमकं काय केलं होतं. पण जेव्हा कळेल ना तेव्हा तुम्ही देखील थरथरून जाल. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातलं शांत आणि साधं असं नांदणी गाव, शेत, चिखलाचे रस्ते, लहानशी शाळा आणि त्याच गावामध्ये राहत होती आठ वर्षांची स्वरा. अगदी गोड, निरागस, पण तिच्या छोट्या डोळ्यांमागे दडलेलं मोठं असं धाडस. स्वराचे बाबा दिवसभर शेतामध्ये कष्ट करणारे, कुटुंब चालवण्यासाठी जगाशी झुंज देणारे. घरामध्ये पैसा पाणी कमी होता, पण संस्कार मात्र अगदी खणखणीत होते. तिचे बाबा नेहमी म्हणायचे, काहीही झालं तरी घाबरायचं नाही आणि संकटांपासून पळून जाण्यापेक्षा त्या संकटाला छातीवरती घेऊन समोर जायचं. आणि स्वराच्या मनावर देखील हेच शब्द कोरले गेले होते. पण कोणालाही कल्पना नव्हती की एक छोटी मुलगी तिच्या वडिलांच्या हे एका शिकवणीवरून संपूर्ण कुटुंबाचं नशीब बदलून टाकणार आहे. मित्रांनो, त्या रात्री त्यांच्या घरी पाहुणे आले होते आणि घरचं मात्र दूध संपलं होतं. स्वरा आणि तिचा छोटा भाऊ दूध आणायला म्हणून घराबाहेर पडले. रात्र गडद होती, आकाश पूर्णपणे काळवंडलेलं आणि रस्त्यावरती एकही जीव नाही. फक्त थंड वारा आणि कधीमधी पानांची सळसळ. स्वराने आपल्या भावाचा हात घट्ट पकडलेला, पण तिच्या मनामध्ये मात्र एक विचित्र अशी बेचैनी होती. काहीतरी बरोबर नाही अशी जाणीव तिला सतत होत होती. आणि त्याच वेळी अचानक टक टक असं पायाखाली काहीतरी तुटल्यासारखं वाटलं. तिचा भाऊ घाबरून गेला आणि बोलला, ताई, आपल्या मागे कोणीतरी आहे का? त्यानंतर स्वराने हळूच मागे वळून पाहिलं, पण अंधार एवढा जास्त होता की अंधारात काहीच दिसत नव्हतं. फक्त कोणाचा तरी जड असा श्वास आणि क्षणभर शांतता. त्यानंतर त्या शांततेतच अचानक एक हात अंधारामधून पुढे आला. त्यानं स्वराचं तोंड घट्ट असं दाबलं. स्वरा किंचाळण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचा आवाज अजिबात बाहेर येत नव्हता.
त्या हातासोबतच आणखी आवाज आणि आणखी जास्त पावलं स्वराने पाहिली. एक नाही, दोन नाही, तर तब्बल चार माणसं त्यांच्यावरती दबा धरून उभी होती. तिचा भाऊ भीतीनं थिजून गेला. त्यानंतर स्वराला वाटलं, बस आता इथं सगळं काही संपलं. पण पुढच्या सेकंदाला तिच्या मनामध्ये वडिलांचे शब्द विजेसारखे चमकले. कोणी आपलं तोंड दाबलं तर क्षणाचा देखील विलंब करू नका, त्यांना चावा घ्या. आणि मग त्यानंतर स्वरा एक क्षण विचार न करता जोरात, अक्षरशः इतक्याच रागाने त्या नराधमाच्या हाताला चावली. फक्त चावलीच नाही तर त्या नराधमाचं मांस फाडून टाकलं. त्यानंतर तो माणूस वेदनांनी अक्षरशः ओरडू लागला, अगं अगं आई. त्यानंतर इतर तिघेजण देखील गोंधळले आणि त्यांचं लक्ष ढळलं. स्वरा झटपट स्वतःला त्यांच्या हातातून सोडवत बाहेर निघाली आणि जेवढी काही पूर्ण ताकद होती त्या ताकदीने खूप मोठ्याने किंचाळली, वाचवा वाचवा, चोर चोर. आणि त्यानंतर गावातील घरांचे दिवे लागले. लोक धावतच घराच्या बाहेर आले. सगळे गावकरी जमा होतात चोर देखील पळून गेले. जे काही नराधम होते ते पळून गेले. गावकरी स्वराला घरी घेऊन आले. तिला पाणी दिलं आणि सावरलं. पोलीस लगेचच सक्रिय झाले आणि काही तासांमध्ये संपूर्ण टोळी पकडली गेली. आणि त्यानंतर कळालं, ही टोळी अनेक गावांमध्ये दहशत माजवत होती. पण स्वराच्या धाडसामुळे पोलिसांना त्यांचा मोठा भांडाफोड करता आला. गाव मात्र हादरलं होतं. जिल्हा, राज्य हे काहीच नाही तर संपूर्ण देशभर स्वरा मात्र आता चर्चेत आली होती. शाळा, पोलीस विभाग, सामाजिक संस्था सगळीकडे स्वराचा सत्कार होत होता. मीडियामध्ये तिच्याबद्दल न्यूज येत होत्या. आणि त्यानंतर मग एका प्रतिष्ठित अशा संस्थेकडून स्वराच्या वडिलांना घोषित झालं तब्बल दोन कोटी रुपयांचं बक्षीस. गरीब शेतकरी बापाच्या घरात अचानकच आनंदाचे डोंगर उसळले. सगळ्या गावामध्ये एकच जल्लोष सुरू झाला. लोकांचे डोळे आनंदाच्या अश्रूने भरून आले आणि शेवटी सगळ्यांना एकच गोष्ट जाणवली, धाडसासाठी वय अजिबात लागत नाही. ही लहान मुलगी देखील योग्य संस्काराने परिवर्तन हलवू शकते. एका क्षणाचा योग्य असा निर्णय आयुष्यभराचा बदल घडवू शकतो. स्वरानं फक्त स्वतःचा जीव वाचवला नाही तर ती संपूर्ण टोळी देखील पकडून दिली आणि आपल्या बापाचं नशीबच बदलून टाकलं. मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या मुलांना अशी शिकवण द्या आणि तुमचे जे काही उत्तर असेल ते कमेंट करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब.